बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू मुलींवर बलात्कार चालू आहे. या हिंदू तरुणांवर, या हिंदू सर्व हिंदू समाजावर जो काही अन्याय चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे. आणि तिथं चिन्मय दास स्वामी यांना कुठलाही गुन्हा न करता त्यांना अटक केली, त्यांची सुटका झाली पाहिजे. यासाठी आपला सकल हिंदू समाजाच्या वतीने सर्व हिंदू लोकांनी मोर्चा काढलेला आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही सर्वांनी मिळून निवेदन दिलं आहे.
सर्व हिंदू समाज आज या श्रीरामपूर या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. हिंदू समाजाची मागणी फक्त एवढीच आहे की ज्या बांगलादेशमध्ये हिंदूवरती अन्याय होतो तो अन्याय तुर्तास थांबला पाहिजे, भविष्यात अशा प्रकारची घटना घडली नाही पाहिजे. त्या ठिकाणी जे इस्कॉनचे संत आहेत की ज्यांनी भगवे वस्त्र परिधान केले, गळ्यामध्ये माळ घातली, हातामध्ये भगवद्गीता घेतली, म्हणून त्यांच्यावरती हाल होत आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत, आमच्या माता भगिनीवरती त्या ठिकाणी बलात्कार होत आहेत, ते थांबले पाहिजे. अन्यथा प्रशासनाने त्याची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी, यासाठी या ठिकाणी सगळ्याची मागणी आहे.
बांगलादेशमध्ये जी विदारक परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, जिहाद्यांकडून त्या ठिकाणी अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर, हिंदू माता भगिनींवर जो अत्याचार चाललेला आहे, संपूर्ण विश्व हे अत्याचार सोशल मीडियावरनं बघताय. कुठे मुस्लिम राष्ट्रांमध्ये जर अशा काही घटना घडल्या तर संपूर्ण जगाचा मानवाधिकार आयोग लगेच जागा होतो आणि आज आमच्या बांगलादेशमधल्या हिंदू संतांवर आणि तिथल्या माता भगिनींवर अत्याचार होत असताना जगातला मानवाधिकार आयोगातला एकही सदस्य काही बोलत नाही, निषेध करत नाही. आणि म्हणून आम्ही समस्त हिंदू समाजाच्या वतीने आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की जे काही सगळं बांगलादेशमध्ये चाललेलं आहे ते लगेच थांबलं पाहिजे आणि जे जे काही राष्ट्र ज्याच्या मागे काही काम करतायत त्यांचाही बंदोबस्त युनोनं केला पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी आम्ही देण्याकरता आलेलो आहे.
आज या ठिकाणी सर्व साधू संत व सर्व हिंदू समाज यासाठी एकत्र झाला आणि बंगाल देशामध्ये होत असलेला हिंदूवरती अत्याचार, तो अत्याचार त्वरित थांबवावा, साधू संतांवरती चाललेला अत्याचार तो थांबवावा, यासाठी या ठिकाणी तहसीलदाराला निवेदन देण्यासाठी सर्व संत व हिंदू समाज एकत्रित आलेला आहे, हेच या ठिकाणी सांगतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.
नाही, पुढचं नियोजन तर आहेच आहे. आपण बांगलादेशमध्ये जो अत्याचार हिंदूंवरती चाललेला आहे त्याची जर एकंदरीत परिस्थिती पाहिली तर अत्यंत भयानक आहे. म्हणजे ते धर्मयुद्धच आहे डायरेक्ट. आणि हिंदूंना तिथून बाहेर काढून तिथून हिंदू पूर्ण संपवायचे आणि ते इस्लाम राष्ट्र त्यांना घोषित करायचे, अशी ती परिस्थिती आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की बाबा इथल्या मुस्लिमांना एखादा हमासचा माणूस मेला तरी इथे यांना रग लागते. एवढे हिंदू तिथं मारले जात आहेत, यांनी निषेधाचे मोर्चे का नाही काढले? आणि यांच्यातले जे सुधारणावादी म्हणवतात किमान त्यांनी तरी पुढे आलं पाहिजे ना.
पण ते होताना दिसत नाही. याचा अर्थ ते जाणीवपूर्वक सगळं केलं जात आहे. आणि मग असं आहे की या सगळ्या गोष्टी आणि व्यापक दृष्टिकोन आम्ही कुठपर्यंत ठेवायचा? सर्व धर्म समभाव, भाईचारा, भानगडी हे एका हाताने टाळे वाजत नाही, समोरचा हातही पुढे आला पाहिजे, पण तो येताना दिसत नाही. आणि मग जशी क्रिया असेल त्याला प्रतिक्रिया द्यावीच लागेल, त्याशिवाय हिंदूंचं अस्तित्वच राहणं मुळात शक्य नाहीये. आणि जो हिंदू राजकारण्यांमुळे विभागला गेलाय, आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की शिवाजी महाराजांना सुद्धा सूर्याजी पिसाळांचीच जास्त त्रास झाला मुस्लिमांपेक्षा किंवा मोगलांपेक्षा. तर आपले सूर्याजी पिसाळ सुद्धा आपल्यातले आता निपटण्याची गरज आहे आणि त्यांनी सुद्धा आता सावध झालं पाहिजे. लक्षात घ्या, ज्या वेळेला हे सुरुवात होईल त्यावेळेला तुमचे घर वाचतील असं नाहीये. ज्या वेळेला दहाव्या घराला आग लागेल त्यावेळेला या नऊ जणांनी विझवायला नाही गेलं तर ते जवळजवळ तुमच्यापर्यंत येणार आहे, याची पण जाणीव ठेवा. आणि आज आम्ही पेट्रोलचा भाव, डाळीचा भाव, धान्याचा भाव, कांद्याचा भाव याच्यामध्ये जे पडलेलो आहोत हे सगळं कधी आहे? आमचं अस्तित्व जिवंत असेल तरच आहे. आम्हीच जिवंत राहिलो नाही तर काय परिस्थिती होईल? आणि हम्म आजचं आंदोलन जे भयानक प्रकार जो चाललेला आहे आणि आता तो सुदैवानं सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना कळतोय, हे सगळं पाहिल्यानंतर अक्षरशः म्हणजे असं वाटतं कधी कधी की आपण डायरेक्ट जावं की काय अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्या गोष्टींचा हे कुठेतरी बंद झालं पाहिजे आणि सरकारने सुद्धा याची दखल घेऊन अत्यंत कठोर कारवाई जशी काश्मीरमध्ये झाली तशी ती बांगलादेशमध्ये करण्याची क्षमता भारत देशामध्ये आहे आणि ती कुठेतरी केली पाहिजे. हिंदूंचे अत्याचार थांबले पाहिजेत. कारण ज्या इस्कॉन मंदिराने दोन वर्ष दुष्काळामध्ये त्यांना खाऊ घातलं त्या मंदिरावरती सुद्धा त्यांनी सोडलं नाही, त्या मंदिराला सुद्धा त्यांनी जाळून टाकलं. तेव्हा खाल्ल्या अन्नाची जाण सुद्धा या लोकांना जर नसेल तर कुठेतरी याचा समाचार आता घेतला गेला पाहिजे आणि हे सगळं बंद व्हावं म्हणून आम्ही आज सगळ्यांच्या वतीने निवेदन द्यायला आलेलो आहोत.